Smart Solapurkar नमस्कार. मी आत्ता आहे फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये आणि आपण पाहतोय फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या समोर शिवबाबा ट्रॅव्हल्सची एक बस थांबलेली आहे आणि समोर काही भाविक दिसत आहेत. तर या घटनेची माहिती मी आता तुम्हाला देतोय. हे भाविक आहेत आंध्र प्रदेशमधल्या येल्लूर परिसरातले आणि हे आपल्या गावातून शिर्डीला गेले होते देवदर्शनासाठी. शिर्डीच्या साईबाबाचं दर्शन झाल्यानंतर शिवबाबा ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये बसून शिर्डीवरून हे आज सकाळी सोलापूरला उतरलेत आणि सोलापुरात जेव्हा ते आले तेव्हा असं लक्षात आलं त्यांना की बसमध्ये म्हणजे या शिवबाबा ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये मागे यांच्या ज्या काही बॅगा ठेवल्या होत्या त्या चोरीला गेलेल्या आहेत. पंचवीस भाविक आहेत जे शिर्डीवरून सोलापूर मार्गे पुढे गुलबर्ग्याला इकडे गाणगापूरला जाणार होते. तर त्यांच्या पंचवीसपैकी चौदा भाविकांच्या बॅगा चोरीला गेलेल्या आहेत आणि या बॅगा चोरीला गेल्यानंतर या सगळ्या भाविकांनी गाडीचा जो काही ड्रायव्हर आहे त्याच्यावर शंका घेतलेली आहे आणि ही बस सगळी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात आणून थांबवलेली आहे. आता चौकशी सुरू आहे की नेमकी घटना काय झाली, किती वाजता चोरीची घटना घडलेली आहे, बॅगा कोणी चोरलेल्या आहेत, बॅगेमध्ये काय काय होतं, या अनुषंगानं सगळी चौकशी तपासणी सुरू आहे. पोलिसांकडनं माहिती घेतली जाते. भाषेची थोडीशी अडचण आलेली आहे. या सगळ्या भाविकांना मराठी, हिंदी कुठलीही भाषा येत नाही, पूर्णपणे तेलुगू हे बोलतात. सोलापुरातले जे काही तेलुगू कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून माहिती घेऊन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद करण्याचं काम सुरू आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये या अनुषंगाने तक्रार दाखल करण्याचं काम सुरू आहे. हे जे भाविक आहेत किंवा यात्रेकरू आहेत हे सोलापुरात आता अडकून पडल्यामुळं यांना आमदार देवेंद्र कोठे मित्र परिवाराच्या वतीनं जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सरगम साहेब, पवनदादा आणि त्यांचे मित्र आहेत. देवेंद्रदादाच्या मित्रपरिवाराकडनं या ठिकाणी या सगळ्या यात्रेकरूंची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. अगदी पहाटेपासून यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे. यांना गरमागरम जेवण पॅक करून आणलेलं आहे आणि या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये जेवण देण्यात येत आहे. आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सरगम साहेब सुद्धा आलेले आहेत. सरगम साहेब, इकडे कसं काय आलात, काय नेमकं घटना घडलेली आहे?
आपले शहरमध्येचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या कानावर सकाळी ही घटना लक्षात आली. पांजरापोळ चौकातील ही घटना तीर्थयात्रेकरूंना काहीतरी त्रास होतोय किंवा त्याच्या भागात चोरीला गेल्याच्या घटना निदर्शन आल्या कारणाने देवेंद्रदादांनी तात्काळ आम्हाला सूचना केल्या, फौजदार चावडी किंवा त्या बस संदर्भात काय झालं ते चौकशी करा. त्या संदर्भात आम्ही इथे आलो असतो. आंध्र प्रदेशातील आंध्र प्रदेशातील
वेल्लोर डिस्ट्रिक्ट
मखेनारू गुडम या गावातून एकत्रितरित्या एक पंचवीस प्रवासी एकत्रित प्रवास करत होते. ते कंबमहून शिर्डीला प्रवास केले. शिर्डी येथील प्रवास संपून ते सोलापूरला येऊन गाणगापूरच्या प्रवासाकरता सोलापूरला येत होते. आल्यानंतर त्यांच्या लक्षात असं आलं की बसच्या आपण डिक्कीत ठेवलेले बॅगा आपल्या नाही आहेत, त्यामुळे त्याचा ते पांजरापूरवर थोडासा गोंधळ झाला. मग त्या अनुषंगाने या ठिकाणी घटना नोंद करण्यासाठी त्या चौदा प्रवासी या ठिकाणी आलेले आहेत. एकूण पंचवीस प्रवाशापैकी चौदा जणांच्या बॅगा चोरीला गेलेल्या आहेत.
काय बॅगेमध्ये काय होतं?
बॅगामध्ये त्यांनी पूजा साहित्य वगैरे जे शिर्डी परिसरात खरेदी केलेले आहे त्यांचं साहित्य, त्यासोबत त्यांचे विविध वस्तू आणि प्रत्येकाचे आधार कार्ड, औषधोपचारासह काहींचे रोख रक्कमही गेलेली आहे.
प्राथमिक माहितीनुसार नेमकी ही घटना कुठे घडली असेल किंवा कुणी केली असेल?
ड्रायव्हरवर संशय आहे. ड्रायव्हरच्या माध्यमातून ही घटना घडली अशी प्रवाशांचं म्हणणं आहे. त्यांना भाषेचा अडचण असल्यामुळे बा नेमका ड्रायव्हर कोणाशी काय संवाद साधतोय हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. एखाद्या रस्त्यावर म्हणजे भूमपरांडा रस्त्यावर कुठंतरी एखाद्या कॉर्नरला बस थांबली होती, त्यावेळी ही घटना घडली अशी त्यांचे म्हणणं आहे.
ओके, आता आपण देवेंद्र दादांच्या माध्यमातून या भाविकांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हो, नक्कीच. आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी यांची चहा पाण्याची सोबतच नाश्ता वगैरे सर्व सोय करा. त्यांना अडचणी होऊ नका, भाषेची अडचण असेल किंवा आणखीन काही त्यांना गरज लागतील त्या सगळ्या त्या तात्काळ पुरवण्याचं ग्वाही आपल्या आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी दिलेली आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करत आहोत.
ओके, धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur Classic A C Banquet Hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur Classic A C Banquet Hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.